ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बालिंगा महालक्ष्मी पार्क येथे दोन मोटरसायकलींची चोरी, दोन बंगले फोडण्याचा प्रयत्न. करवीर तालुक्यातील बालिंगा येथील महालक्ष्मी पार्कमध्ये शुक्रवारी पहाटे दोन स्प्लेंडर मोटरसायकली चोरीस गेली, तर दोन बंगले फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून झाला. या संबंधी करवीर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही चार तास पोलीस घटनास्थळी भेट दिली नाही. याबाबत महालक्ष्मी पार्कमधील नागरिकातून नाराजीचा सूर दिसून येत होता. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील बालिंगा येथील महालक्ष्मी पार्कमध्ये दत्तात्रय केरबा देसाई व याशिबी मुजावर या दोघांच्या दारामधील स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर विजय बलगुडे हे नोकरीनिमित्त कोकणात गेले असून त्यांची पत्नी माहेरी बालिंगा येथे आहे. त्या बाहेरगावी गेल्या होत्या. त्याचा फायदा अज्ञात चोरट्यांनी घेऊन बलुगडे यांच्या बंगल्याच्या कडी कोयंडा व कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरातील कपाटाचा दरवाजा उघडून त्यांनी दोन जोडवी चांदीची व रोख रक्कम पाचशे रुपये चोरून नेली असल्याचे प्रज्ञा विजय बलुगडे यांनी सांगितलं.
हा, मी प्रज्ञा विजय बलुगडे, मा राहणार महालक्ष्मी पार्क, बालिंगा. मा मा मी भाड्याने सध्या राहत आहे. माझ्या घराचा कडीकोंडा उचकटून चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही दोन जोडवीचे जोड आणि काही किरकोळ रक्कम चोरीला गेलेली आहे.
तसेच दुसरा एका बंगल्याच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून कुलूप दुसऱ्या ठिकाणी टाकून निघून गेले आहेत. या संदर्भात सीसीटीव्ही फुटेज सापडला असून त्यामध्ये चार अज्ञात चोरटे दिसून येत आहेत. या संदर्भात करवीर पोलीस स्टेशनला माहिती देऊन सुद्धा चार तास पोलीस घटनास्थळी आले नव्हते. पोलिसांच्या कामगिरीबाबत नागरिकातून नाराजी दिसून येत होती.
मी दत्तात्रय केरबा देसाई, महालक्ष्मी पार्क, बालिंगा रोड या ठिकाणी राहतो आहे. मी हॉटेलला सर्व्हिसला आहे. संध्याकाळी साडे अकरा वाजता हॉटेलवरून आलो. साडे अकराला गाडी दारात लावली पार्किंग, जेवून झोपलो. झोपल्यानंतर सकाळी पहाटे उठून फॅमिलीला सर्व्हिसला जायचं असते, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठलो सहा वाजता. आणि ज्यावेळेला फॅमिली आणि मी गा गा कामाला जायला बघतो आहे तर गाडी नाही आहे. गाडी नाही म्हटलं तर आजूबाजूला चौकशी केली तर कोणाला काही नाही चौकशी केली. मग पुन्हा भाभींची पण आमच्या समोरच भाभींची पण गाडी नाही, त्यांची पण स्प्लेंडर, त्यांची पण गाडी चोरीला गेली असं आढळलं. परत पुढच्या गल्लीत आणि पाठीमागच्या गल्लीत दोन्ही घरांचे फोडण्याचे प्रयत्न केला आहे, कुलपं फोडले. माझा गाडी नंबर आहे M H zero nine D C चाळीस अडतीस आणि यासाठी मी करवीर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.